महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांचा 2 लाख मताने जवळपास विजय झालेला आहे. याबद्दल तमाम या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे मी जाहीर आभार मानतो. या लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यावर झालेला अन्याय, दुधाला असलेला सर्वात कमी दर, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि बीडवरनं आलेलं पार्सल ह्याला या मतदारांनी नाकारलेलं आहे. आणि म्हणून या सोलापूर जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जो माज आला होता तो माज आता उतरलेला आहे, माज कमी झालेला आहे. जनतेला त्यांनी आपल्या खिशात घातलं होतं, जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि या ठिकाणी या मोहोळ मतदारसंघात सर्वाधिक जो लीड मिळाला तो केवळ शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा झाली आणि यांच्या विचारांचा वारसा, शरदचंद्र पवार साहेबांचा विचारच या तालुक्यात चालतो हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा मी प्रणितीताई शिंदे यांचं अभिनंदन करतो आणि या तमाम सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांचे जाहीर आभार मानतो. आम्ही या ठिकाणी सर्वाधिक मताने मोहोळ विधानसभेचा आमदार शरदचंद्रजी पवार पक्षाचा निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.